प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तेवीस डिसेंबरच्या भागामध्ये इकडे आता सगळेच जण अभिषेकची खातिरदारी करण्यामध्ये लागलेले असतात. अभिषेक नवरा मुलगा असतो आणि कोळी कुटुंबाच्या परंपरेनुसार अभिषेकला दूध, केळं, साबुदाण्याचा वडा हे असे वेगवेगळे पदार्थ ज्या वेळेला तो लग्नासाठी येणार त्यावेळेला खाऊ घालण्याची प्रथा असते. आणि म्हणून इंद्रा आणि बाकी सगळेजण जावई बापू हे खा, जावई बापू ते खा असं म्हणत त्याचा आता कौतुक सोहळा करत असतात. स्वाती असते, इंद्राची म मैत्रीण सुगंधा असते आणि सगळेजण याच्यामध्ये अभिषेकचं आता कोडकौतुक करत असतात. त्याच वेळेला अभिषेकचा फोन कंटिन्यू वाजत असतो. अभिषेकचा फोन वाजत असताना सागर हुशारीने तो फोन काढून घेतो. फोन काढून घेतो आणि नाही नाही हा, आजच्या घडीला कोणताही फोन कॉल घ्यायचा नाहीये, मला माहिती आहे की तुमचं इम्पॉर्टंट कॉल असेल. यावरती अभिषेक म्हणतो कोणत्याही पेशंटचा कॉल असू शकतो. यावरती आता इकडे सागर सांगतो हे बघा, आज काहीही झालं ना तरी मी तुम्हाला फोन कॉल उचलू देणार नाहीये, कारण कारण आज तुमचं लग्न आहे आणि हे लग्नाचे विधी तुम्ही सगळे एन्जॉय करायचे आहेत. असं म्हटल्यावरती अभिषेक म्हणतो एकदा फोन द्या दादा. पण आता मात्र सागर हट्टाला पेटतो. आता इकडे सागर हट्टाला पेटून त्याला आता फोन देण्यासाठी पूर्णपणे नकार देत असतो. तोपर्यंत अभिषेक आता काहीच करू शकत नाही. तोपर्यंत इंद्रा सांगते सगळेजण बसलाव काय, चला चला लवकर जावई बापूंना बाकी सगळे पदार्थ आण. स्वाते जा बरं तू साबुदाण्याचे वडे करायला लाग. सुगंधा म्हणते हो हो स्वाते जा, सगळ्या गोष्टी सागर संगीत झाल्या पाहिजेत असं म्हणत मग सगळेजण त्याची खातिरदारी करण्यासाठी आता आतमध्ये निघून जातात. जोपर्यंत इकडे सगळेजण जातात आणि त्याच वेळेला सागर त्याला म्हणतो मग काय बाकी सगळं तुमच्या मनासारखं झालं ना, म्हणजे हे इथलं डेकोरेशन किंवा अजून कोणत्या गोष्टी व्यवस्थितपणे झाल्यात ना. यावरती अभिषेक सांगायला लागतो हो हो इथलं डेकोरेशन आणि बाकी सगळ्या गोष्टींची काहीही काळजी नाहीये. यावरती आता इकडे सागर म्हणायला लागतो मग तुम्ही एक काम करा ना, म्हणजे आता मला एक गोष्ट सांगा की वर्सोवाचा जो फ्लॅट आहे ना तो फ्लॅट तुम्हाला आवडला का? यावरती आता इकडे चाच पडायला लागतो अभिषेक आणि तो म्हणतो हो हो तो वर्सोवाचा फ्लॅट ना खूप छान फ्लॅट आहे असं म्हणत तो आता या सगळ्यामध्ये फ्लॅट आवडला असं सांगायला लागतो. त्यावेळेला सागर म्हणतो हो म्हणजे सी फेसिंगचा फ्लॅट अगदी छान आहे ना. यावरती तो सांगतो हो हो सी फेसिंगचा फ्लॅट अगदी छान आहे असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे इकडे सागर सांगायला लागतो, हो अजून तुम्हाला काही त्याच्यामध्ये बदल वगैरे हवे असतील ना तर ते बदल नक्की मला सांगा हां. असं म्हटल्यावरती आता तो सांगतो, हो हो तुम्ही काही काळजी करू नका. असं म्हणत अभिषेकला वाटत असतं की सागर आपली विचारपूस करतोय, सागर आपली चौकशी करतोय, पण या सगळ्यामध्ये सागर त्याला पूर्णपणे मूर्ख बनवतोय हे काही अभिषेकला कळत नसतं. अभिषेक या सगळ्यामध्ये मूर्ख बनत असतो आणि सागर वेळ काढत असतो. हे सगळं बोलणं चालू असताना इकडे आता हट्टाला पेटलेली असते अनुजा आणि ती सांगते, हो अभिषेक माझा नवरा आहे, काहीही झालं तरी सुद्धा अभिषेक माझा नवरा आहे, ही गोष्ट कुणीही नाकारू शकत नाही, पण पण ही गोष्ट मी स्वीकारणार पण नाही सगळ्यांच्या समोर. अभिषेक माझा नवरा आहे या गोष्टीला कुणीही मला काहीही सांगण्याची गरज नाहीये, मी अभिषेकची बायको आहे, पण तुम्ही कितीही धाक धपटशाही केलीत ना तरी सुद्धा तरी सुद्धा मी मान्य करणार नाही की अभिषेक माझा नवरा आहे. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, ए मूर्ख मुली, तुला काही गोष्टींचा अंदाज येतोय का? किती वेड्यासारखी वागतेस तू. अगं तुझा नवरा दुसऱ्या मुलीसोबत लग्न करायला निघालाय आणि तुला तुला अक्कल नावाची चीजच नाहीये. असं म्हणत या सगळ्यामध्ये मुक्ता आता तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते, तिला पटवण्याचा प्रयत्न करत असते, पण आता ऐकायला काही तयार नसते अनुजा. अनुजा सगळं हे ऐकत नसते. तोपर्यंत इकडे आता सावनी इकडे उभी असते आणि सावनी विचार करत असते, ही मुक्ता कुठे गेले? म्हणजे सागर हा कंटिन्युअसली आता अभिषेकच्या सोबत बसलाय, बाकी घरातले सगळेजण काही ना बाई कामं तर करतायतच, पण पण या सगळ्यामध्ये ही मुक्ता कुठे दिसत नाहीये, कुठे गेली असेल मुक्ता? मग आता ती स्वातीला गाठते. स्वातीला गाठल्यावरती ती आता सांगते, अगं स्वाती मुक्ता कुठे आहे? म्हणजे मुक्ताने या सगळ्यामध्ये आत्ताही ते हवी होती ना, पण मुक्ता कुठे दिसतच नाहीये. स्वाती म्हणते, मुक्ता ना, अगं मुक्ता तयार होत असेल, तू नको टेन्शन घेऊस, मुक्ता या सगळ्यामध्ये तयार होईल आणि येईल. यावरती आता इकडे सांगायला लागते सावनी, अगं असं कसं, मुक्ताला तयार व्हायला इतका वेळ नाही लागत ना. यावरती आता इकडे सांगायला लागते स्वाती, अगं हो आज लग्न आहे ना, ती तयार व्हायला थोडाफार वेळ घेणारच की, वहिनीची म्हणजे नवरीची वहिनी आहे ना ती. असं म्हटल्यावर ती मुक्ताला आता इतका तयार व्हायला वेळ लागतोय हे स्वा इकडे आता सावनीला काही पटत नसतं. सावनी म्हणत असते, नाही नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे मुक्ता इतका तयार होण्यासाठी वेळ काही घेणार नाहीये, काहीतरी चुकतंय, काहीतरी बिघडतंय, पण काय चुकतंय काय बिघडतंय हे मात्र तिला काही कळत नसतं आणि त्यासाठी मुक्ताचा शोध घेणं हे महत्त्वाचं असतं. मुक्ताचा शोध घेण्यासाठी आता इकडे सावनी विचार करते, काय करू, स्वातीला तर काहीच माहिती नाहीये, मग कुणाला विचारू कुणाला विचारू असं म्हणत इकडे आता सावनी विचार करते, मी आता इंद्राला जाऊन विचारते.
तोपर्यंत इकडे अभिषेक आणि आता सागर यांचं बोलणं चालू असताना इकडे विचार करते सावनी, काहीही झालं तरी मला आता ह्या अभिषेकला गाठायला पाहिजे आणि ती अभिषेकच्या बाजूला येऊन बसते. अभिषेकच्या बाजूला आल्यावरती मग आता सावनी सांगायला लागते, ए मूर्खा, काय करतोयस तू इथे? यावरती अभिषेक म्हणतो, नीट नीट, अहो आज माझं लग्न आहे, काय वेड्यासारखं बडबडताय तुम्ही, जर कुणी हे सगळं पाहिलं तर काय म्हणतील? यावरती यावरती आता इकडे सावनी सांगते, एक सणसणीत थोबाडीत दे ना तुझ्या मी, काय नवरा मुलगा नवरा मुलगा लावलेस? अरे मूर्खा, मुक्ता कुठे दिसत नाहीये त्या गोष्टीला बघ की, आणि तुझी बायको, तुझ्या बायकोचं काय? यावरती इकडे अभिषेक सांगायला लागतो, नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा ती काही इकडे येणार नाहीये. यावरती इकडे सावनी चिडते आणि मी म्हटलंय का की ती इकडे येईल म्हणून? यावरती आता इकडे सांगायला लागते अभिषेक, नाही नाही, तिला मी कधीच फ्लाईटने पाठवून दिलेलं आहे आणि जरी ती मुक्ताला भेटली ना तरी सुद्धा तरी सुद्धा ती काही सांगणार नाही, ही पण गोष्ट तितकीच खरी आहे. यावरती सावनी सांगते, बघा जर तुझ्या बायकोने इथे येऊन घोळ केला ना तर मात्र या वेळेला तुला मी सोडणार नाहीये. यावरती अभिषेक म्हणतो, तुम्ही यावेळेला कोणतीही काळजी करू नका, माझा फुल प्रूफ प्लॅन आहे, आत्तापर्यंत तिची फ्लाईट निघून सुद्धा गेली असेल आणि ती फ्लाईटमध्ये बसली सुद्धा असेल. यावरती सावनी म्हणते, हीच गोष्ट तू शंभर वेळा सांगितलीस, शंभर वेळा ही गोष्ट तू मला सांगितली असशील, पण ज्या ज्या वेळेला तुझ्या बायकोचं फ्लाईट असतं ना त्या त्या वेळेला दर वेळेला ती पुन्हा परत येते, पुन्हा परत येते आणि आपला सगळा हे बंद करून टाकते. यावरती अभिषेक सांगायला लागतो, या वेळेला तुम्ही काळजी करू नका, काहीही झालं तरी ती परत येणार नाही, तुम्ही बिनधास्त राहा, फक्त ती मुक्ता कुठे गेले या गोष्टीवरती तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा, बाकी कोणत्या गोष्टीवरती तुम्ही कॉन्सन्ट्रेट करण्याची काहीही गरज नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सावनी जराशी बिनधास्त होते आणि तिकडून जायला निघते. ज्या वेळेला सावनी तिकडून जायला निघते नेमकी त्यावेळेला इंद्रा आणि सुगंधा तिथून पास होत असतात. मग आता सावनी इंद्राला धडकते. आता मात्र इंद्रा खूपच चिडते. चिडलेली इंद्रा रागारागामध्ये आता तिच्याकडे पाहायला लागते. पाहताना इंद्रा सांगायला लागते, अगं ए मूर्ख मुली, काय चाललंय तुझं, काय करतेस तू हे सगळं? यावरती सावनी म्हणते, सॉरी सॉरी, म्हणजे ना मला थोडंसं काम होतं ना म्हणून माझी गडबड होती. त्यावरती सावनी म्हणते, बघे, सावनीला आता इंद्रा सांगते, हे बघे, तू या सगळ्यामध्ये काही करायची गरज नाहीये हा, तू या घरची ना दारची, कशाला तू धावपळ करशील? तू या घरामध्ये कोणत्याही प्रकारची धावपळ करायची गरज नाही, ना तू कुणाची वहिनी ना कुणाची बायको आणि कुणाचीही काहीही लागत नाहीये, सून पण नाहीयेस तू या घरची. त्यामुळे अजिबात कोणत्याही प्रकारची जर लगबग करायचा प्रयत्न केलास, मुक्ताची जागा घेण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. त्यावरती सावनी म्हणते, नाही नाही, मी कशाला मुक्ताची जागा घेईन, मी फक्त या सगळ्यामध्ये धावपळ करत होते कारण मुक्ता घरात नाहीये ना, मुक्ता घरात नाही त्यामुळे कुणीतरी धावपळ करायला पाहिजेच ना.
असं म्हटल्यावरती आता इकडे सावनीला इंद्रा सांगते, काय मुक्ता घरात नाहीये? सावनी म्हणते, हो मुक्ता घरात नाहीये, तुम्हाला माहित नाहीये का की ती कुठे गेले ते? यावरती इंद्रा म्हणते, हे बघ, याची काळजी तुला असण्याची काहीही गरज नाहीये. यावरती तिकडे सागर येतो. सागर आल्यावरती आता इकडे सावनी म्हणायला लागते, बघा ह्याला विचारा, मुक्ता घरात खरंच नाहीये. आता सागरला इंद्रा थांबवते. इंद्राने सागरला थांबवल्यावरती इंद्रा सांगायला लागते की सागऱ्या, अरे मुक्ता कुठे आहे? त्यावरती इकडे आता सागर म्हणतो, मुक्ता ना, अगं मुक्ता ती कोमलला तयार करण्यासाठी गेली होती, त्यावेळेला जी नथ कोमलची होती ना ती तुटली होती, कोमलची नथ तुटली होती म्हणून मुक्ताने ती नथ बनवण्यासाठी गेलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच इंद्रा म्हणायला लागते, बघितलंस बघितलंस माझ्या मुक्ताला अख्ख्या घराची किती काळजी येते, पण तुझं काय सावने, तू गप्प बस, तू तर या सगळ्यामध्ये काहीच गोष्टी बोलू नकोस, कारण ना तुला तर यातल्या काही गोष्टी माहितीच नाहीयेत. यावरती सावनी सांगायला लागते, अहो हो, पण नथ तयार करायला गेलेल्या मुक्ताला जर का उशीर झाला तर या सगळ्यामध्ये तिची तिची आता पूर्णपणे गडबड होईल ना, मुहूर्ताची वेळ टळून जाईल आणि मुहूर्ताची लग्नाची वेळ थांबणार आहे का? त्यामुळे नथीचं काय, नथ आपण दुसरं कुणाकडून सुद्धा मागवून घेऊ शकतो, पण मुक्ताला मुक्ताला इकडे येणं आवश्यक आहे ना. सागर म्हणतो, मुहूर्ताची काळजी तू करू नकोस सावनी. यावरती इंद्रा म्हणते, सागऱ्या तिने काळजी केली नाही तरी आपल्याला या सगळ्यामध्ये मुहूर्ताची वेळ काही टळू द्यायची नाहीये, त्यामुळे तू मुक्ताला ताबडतोब बोलवून घे, मुक्ताला इकडे बोलव आणि आता मुहूर्त टळला नाही पाहिजे ही गोष्ट तू लक्षात घे. सागर म्हणतो, हो मम्मी तू काळजी करू नकोस, मुहूर्ताची वेळ काही टळणार नाही, असं म्हणत सागर तिला समजवत असतो. तोपर्यंत इकडे आता इकडे ज्या वेळेला हट अनुजा हट्टाला पेटलेली असते आणि अनुजा ओरडून ओरडून सांगत असते, काहीही झालं तरी मी अजिबात सांगणार नाही, काहीही झालं तरी तुम्ही मला मनवू शकत नाही, काहीही झालं तरी माझं नातं मी अजिबात सांगणार नाही. असं म्हणत असतानाच इकडे आता मुक्ता म्हणते, अगं मूर्ख मुली, तुला समजतंय का, तुझा नवरा आहे तो, तुझा नवरा या सगळ्यामध्ये आता तिकडे दुसऱ्या मुलीसोबत लग्न करतोय आणि तू तू मूर्खासारखी इथे बसून राहिलेली आहेस, तू या सगळ्यामध्ये वेड्यासारखी बसलेली आहेस आणि वेड्यासारखी करती आहेस, तुला समजतंय का? असं म्हटल्यावरती अनुजा सांगते, हे बघा तुम्ही मला या सगळ्यामध्ये ब्लॅकमेल करू शकत नाही, काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी इथून कुठेही येणार नाही आणि सांगणारच नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, तुला जर का समजत नसेल तर मी परत परत तीच गोष्ट सांगते, अगं स्वतःचं आयुष्य बर्बाद तर करतच आहेस, पण त्याचबरोबर तू माझ्या नंडेचं सुद्धा आयुष्य बर्बाद करतेस, तुझ्यासोबत कोमलचं सुद्धा आयुष्य बर्बाद होणार आहे, कळतंय का तुला? असं म्हटल्यावरती आता इकडे अनुजा तरीसुद्धा बेअक्कलसारखी बघतच असते.
मग मुक्ताला युक्ती सुचते. मुक्ता ताबडतोब फोन करण्यासाठी आपला फोन काढते आणि अभिषेकला कॉल करते. अभिषेकने सागरच्या तावडीतून गुपचूप फोन काढून घेतलेला असतो आणि त्यानंतर मग तो फोन करण्यासाठी किंवा फोन येतो म्हणून बाहेर येते. मुक्ताने फोन कॉल केलेला असतो तो आता अनुजाच्या नंबरवरून. त्यावरतीही आता इकडे अभिषेक विचार करतो, अनुजाचा नंबर, अनुजाचा नंबर या सगळ्यामध्ये कसा काय इकडे आला असं म्हणत आता अनुजाने कसा काय कॉल केला हे काही त्याला कळत नाही आणि त्यामुळे त्यामुळे आता तो कॉल रिसीव्ह करण्यासाठी बाहेर येतो. कॉल रिसीव्ह करायला ज्या वेळेला तो बाहेर येतो त्यावेळेला त्यावेळेला आता मात्र इकडे मुक्ताला कॉलवरती पाहून त्याला धडकीच भरते. म्हणजे ही मुक्ता अनुजासोबत आहे. त्यावरती मुक्ता म्हणते, काय मला अनुजाच्या फोनवरती बघून तुला धडकी भरली का? यावरती आता इकडे तो म्हणायला लागतो, तू तिकडे काय करतेस? यावरती मुक्ता म्हणते, मी एकटी नाहीये, बघ इकडे माझ्यासमोर कोण बसलंय ते. असं म्हणत मुक्ता त्याला आता फ्रंट कॅमेरा चालू करून इकडे दाखवते अनुजा. अनुजाला किडनॅप केलेलं पाहून आता इकडे खूप धक्का बसतो आणि अभिषेक म्हणायला लागतो, हे काय आहे सगळं? यावरती मुक्ता म्हणते, निमूटपणे निमूटपणे तिथलं लग्न तोडायचं किंवा तिथल्या लग्नातून निघून इकडे यायचं तर आणि तरच तुझ्या बायकोचा जीव वाचेल, नाहीतर नाहीतर या सगळ्यामध्ये तुझ्या बायकोला मी मारून टाकेन, इतकी गोष्ट लक्षात ठेव. काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा तुझं इकडे येणं आवश्यक आहे, नाहीतर तुझ्या बायकोचा जीव गेला म्हणून समज. असं म्हणत चिडलेल्या मुक्ताने आता अभिषेकला या सगळ्यामध्ये बरोबर अद्दल घडवण्यासाठी हे सगळं केलेलं असतं. अभिषेक थोड्या वेळासाठी का घाबरतो, म्हणजे जर या मुक्ताने खरंच तमाशा केला तर आपलं काहीच खरं नाही असा विचार करत तो आता तिला सांगायला लागतो, हे बघ तुम्ही उगाचच काहीतरी करू नका. यावरती मग आता मुक्ता सांगायला लागते, मी काहीही चुकीचं करत नाहीये, तू तिथल्या तिथे लग्न थांबव आणि तुला जर का अनुजाला वाचवायचं असेल तर अनुजाला वाचवण्यासाठी ताबडतोब इकडे ये. आता अभिषेक द्विधा मनस्थितीमध्ये अडकतो. काय करावं, जाऊ नये तरी पण अनुजाच्या जीवाची भीती आणि जावं तर इकडे लग्न मोडणार आणि ही मुक्ता मग सगळ्यांना ओरडून ओरडून सांगणार, पूर्ण प्लॅन फ्लॉप होणार, काय करायचं काय करायचं काहीच कळत नाही. मग त्याला आठवतं की या सगळ्यामध्ये आपली मदत जर कुणी करू शकत असेल तर ती फक्त आणि फक्त सावनी आहे. मग तो सावनीकडे जातो. मग आता तोपर्यंत मुक्ता इकडे अनुजाला म्हणते, बघितलंस बघितलंस काय चाललंय ते सगळं, म्हणजे या सगळ्यामध्ये तू तुझ्या नवऱ्यावरती इतकं प्रेम करते पण तुझ्या नवऱ्याने या सगळ्यामध्ये तुला नाकारलेलं आहे. काहीही झालं तरी तुझा नवरा तरी तुझा नवरा तुला आपलंसं म्हणायला सुद्धा तयार नाहीये. यावरती अनुजा म्हणते, तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला काय वाटलं, काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा माझा नवरा माझा नवरा माझ्यासाठी धावत पळत इकडे येणार. इतका ओव्हर कॉन्फिडन्स आता इकडे अनुजाला असतो की काही झालं तरी मला अभिषेक वाचवायला येईल. मुक्ता म्हणते बघूया ना, तुझ्या प्रेमाची जीत होते की या सगळ्यामध्ये अजून कसली जीत होते हे सुद्धा सगळं मला पाहायलाच पाहिजे असं म्हणत इकडे आता मुक्ता सुद्धा वाट पाहत असते याच गोष्टीची की कधी गोष्टी घडतील आणि इकडे इकडे आता अभिषेक येईल, कारण मुक्ताला सुद्धा अभिषेक इकडे येणं आवश्यक असतं आणि त्याच कारणासाठी मुक्ता या सगळ्यामध्ये आता मात्र खूपच हे सगळे एफर्ट्स करत असते. तोपर्यंत चिडलेला अभिषेक सावनीला हाताला धरतो आणि एका साईडला फरफटत आणायला लागतो. ज्या वेळेला सावनीला तो एका साईडला आणत असतो सावनी चिडते सावनी चिडते आणि काय चाललंय तुझं, मी काय तुझी लग्नाची बायको आहे का, चार चौघामध्ये असं फरफटत तू मला आणत आहेस ते. यावरती आता इकडे अभिषेक म्हणतो अहो खूप मोठा गोंधळ झालाय, मला आत्ता मुक्ताचा व्हिडिओ कॉल आला होता, तो पण अनुजाच्या नंबरवरून अनुजाच्या नंबरवरून कॉल आला होता आणि अनुजा या सगळ्यामध्ये मुक्ताकडे किडनॅप आहे. यावरती मग मात्र आता इकडे सावनी सांगायला लागते, काय अनुजा काही मूर्खपणा केलाच, म्हणजे मी तुला म्हटलंच होतं की काहीही झालं तरी सुद्धा ही अनुजा वेड्यासारखं काहीतरी वागणारच, मला माहितीच होतं ना या अनुजाचं काय प्रकार आहे तो. त्यावरती आता इकडे सावनी चिडते, आता काय करायचं, ही अनुजा मूर्ख त्या मुक्ताच्या तावडीत सापडली तरी कशी, आणि मुक्ता मुक्ता किती हुशार आहे या संदर्भात मी तुला कित्येक वेळा गोष्टी सांगितल्यात, कित्येक वेळा मी तुला सांगितलेलं आहे, पण नाही, तुम्ही सगळेजण मूर्ख त्या मुक्ताच्या पुन्हा एकदा झाशामध्ये आलात आणि मुक्ताच्या झाशामध्ये येऊन अडकलात, आता काय करायचंय. यावरती अभिषेक म्हणतो तुम्हीच सांगा आता काय करायचं, तिने मला सांगितलेलं आहे की काहीही झालं तरी सुद्धा लग्न मोडून या सगळ्यामध्ये तू आता तिकडे ये, तर आणि तरच मी अनुजाला सोडेन, नाहीतर अनुजाच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेन. यावरती अभिषेक सांगायला लागतो तू काही काळजी करू नकोस, कारण ना आता मात्र मला खूप टेन्शन आलंय. यावरती सावनी म्हणते मी तुला जे सांगते ते कर. असं म्हटल्यावरती अभिषेक म्हणतो आता काय. त्यावरती मग आता सावनी इकडे सांगायला लागते हे बघ या सगळ्यामध्ये अनुजाचा काहीही दोष नाहीये, हे सगळं मुक्ताला माहिती आहे. जर मुक्ताला माहिती आहे की अनुजाचा दोष नाही तर मुक्ता या सगळ्यामध्ये अनुजाला काहीही करणार नाही, कितीही काही झालं तरी सुद्धा ती अनुजाला या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारची इजा पोहोचवणार नाही. त्यामुळे तू तिला सांग काय करायचं ते कर, पण मी या सगळ्यामध्ये काही म्हणजे काही तुझं ऐकणार नाहीये, असं ठामपणे तू तिला बिनधास्त सांगून टाक रे, काय फरक पडत नाहीये. असं म्हटल्यावरती अभिषेक म्हणतो पण ती अनुजाला खरंच काही करणार नाही ना. यावरती सावनी म्हणते मी सांगते ना तुला, ती मुक्ता कोळी आहे, ती कुणालाच काही चुकी नसताना आता काहीही करणार नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच तोपर्यंत विचार करतो अभिषेक ठीक आहे, ही जे काही म्हणत आहे तो ते आपण करूया. आणि त्याच नंतर इकडे आता सावनीच्या डोक्यात काहीतरी वेगळाच प्लॅन शिजत असतो. त्याच वेळेला अभिषेकचा कॉल येतो. अभिषेकचा कॉल आल्यावरती इकडे आता लगेचच अनुजा सांगत असते, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, काहीही झालं तरी सुद्धा माझा माझा अभिषेक मला सोडवण्यासाठी आता मात्र इकडे येणारच, कारण कारण त्याचं माझ्यावरती प्रेम आहे. तुम्ही कितीही मला सांगण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा मी मान्य करणारच नाही. तोपर्यंत अभिषेकचा फोन येतो. त्यावरती आता इकडे मुक्ता म्हणते, काय झालं, येतोयस ना इकडे, येतोयस ना? आणि म्हणून ती आता ओरडायला लागते. त्यावरती अभिषेक म्हणतो, तुम्हाला काय मी मूर्ख वाटतो का? तुम्हाला मूर्ख वाटतो का की तुम्ही मला काहीही फसवाल आणि मी या सगळ्यामध्ये फसेन? हे बघा, मला काहीही त्या अनुजाशी देणं घेणं नाही आहे. तुम्हाला अनुजासोबत जे काही करायचं ते करा, ते करा. आणि आता माझं लग्न इकडे होत आहे, माझं लग्न कोमलसोबत होत असताना मी आता का अनुजाचा विचार करू? त्यामुळे मला आता अनुजाची काहीच गरज नाही आहे. तुम्हाला जे करायचं ते करा. बिचारी अनुजा हे सगळं ऐकते, हे सगळं अनुजा ऐकते आणि अनुजाला अनुजाला खूपच वाईट वाटायला लागतं. अनुजा वेड्यासारखी रडायला लागते आणि तोपर्यंत फोन कट झालेला असतो. अनुजा इकडे रडू कोसळतं तोपर्यंत इकडे आता हा विचार करत करत असताना मुक्ताला पण वाईट वाटतं. अनुजाच्या सोबत जे काही घडतंय किंवा जे काही अभिषेक वागतोय त्या सगळ्याचं मुक्ताला खूप वाईट वाटायला लागतं आणि मुक्ता या सगळ्यामध्ये खूप अस्वस्थ होते. आणि आता तोपर्यंत इकडे अभिषेकचं बोलणं ऐकून मुक्ता इकडे आता अनुजाकडे येते. अनुजा अनुजा तू त्रास करून घेऊ नकोस, म्हणजे ना मी तुला किडनॅप करणं हे फक्त एक नाटक होतं. हे एक नाटक वठवेपर्यंत आम्ही हे सगळं करत होतो, जेणेकरून जेणेकरून या सगळ्यामध्ये अभिषेक इकडे येईल, इकडे आल्यावरती तो आता कोमलसोबतचं लग्न थांबवेल. बस आमचा इतकाच हेतू होता. पण मला खरंच माफ कर, तुला किडनॅप करणं हा हेतू नव्हता. पण तू बघतेस ना काय घडतंय ते. अभिषेकचं तुझ्यावरती बिलकुल प्रेम नाही आहे आणि तो या सगळ्यामध्ये फक्त तुझ्यासोबत खेळी खेळतोय. ही गोष्ट तुला आता समजायला पाहिजे. अनुजा रडायला लागते. अनुजाला खूप वाईट वाटतं. मुक्ता सांगते, तू त्रास करून घेऊ नकोस बरं. अभिषेकसारख्या नालायक माणसापासून खरं तर सगळ्यांचीच सुटका झाली पाहिजे, तुझीसुद्धा आणि कोमलची सुद्धा. यासाठी मी हे प्रयत्न करत होते, तू रडू नकोस. पण अनुजा सांगते, आता काहीही झालं तरी मी त्या अभिषेकचं सत्य सगळ्यांच्या समोर आणणार म्हणजे आणणारच. असं म्हटल्यावरती मुक्ता सांगते, हो माझ्या कोमलसाठी तुला हे करायलाच पाहिजे. असं म्हणत मुक्ता तिच्यासमोर हात जोडते. आता हा सगळा प्लॅन सावनीला समजतो. सावनी आता ज्या वेळेला अनुजाला घेऊन मुक्ता येणार त्यावेळेला ती मुक्ताला एका टँकमध्ये टाकते आणि पाणी सुरू करते आणि मारण्याचा प्रयत्न करते. मुक्ताच्या हातामध्ये जो बँड असतो त्याच्यामुळे सागरला तिचे हार्टबीट वाढल्याचं समजतं आणि आता मुक्ताच्या गळ्यातोंडात पाणी जात असताना मुक्ता घाबरल्याची त्याला साईन मिळते.
आणि तो आता मुक्ताला शोधण्यासाठी येतो. इकडे सावनी मुक्ताला मारण्याचा प्रयत्न करते आणि इकडे सागर मुक्ताला वाचवण्यासाठी आता नक्की काय प्रयत्न करणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.